तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता आपण यात्रेत आलेलो आहे आणि ही सांगोलची खूप मोठी यात्रा आहे. तर तुम्ही बघू शकता शकता आम्ही इथं ब्रेक डान्स मध्ये बसण्यासाठी आलेलो आहे. तर आता आतमध्ये जाणार आहे आपण आणि चला मित्रांनो, आपण आतमध्ये चाललेलो आहे आता. ह्याला चला
कुठे बसायचं रे?
कुठं बसत इथं बसत आहे. हा ओके. तर तुम्ही बघू शकता आपण बसत आहे आता ब्रेक डान्स मध्ये. हा तर खूपच मजा येणार आहे, बघत राहा. हा दिलं. हे इकडे बघ, हाय कर गाईडला.
हाय गाइस, मुझे बहुत डर लगा.
ये देख सकते हो मीर और हर्ष उधर बैठे हैं दोनों. उनका क्या चल रहा है कुछ पता नहीं है, दोनों को बहुत डर लगता है आणि खूपच भेतात ते. तर आता बघूयात, खूपच मजा येणार आहे. किती मस्त वाटतंय इथं. आणि ही माझी मम्मी आणि बहीण आणि मी आणि विहार इथं बसलेलो आहे. तर खूपच मजा येणार आहे, एन्जॉय. तर मित्रांनो, आता सुरू झालेला आहे, तर बघू शकता खूपच मजा येणार आहे. ए डुके इकडे बघू.
डोग्या, अरे मीर कुठं आहे? मीर कुठं आहे? हो इकडे. डोग्या, मीर कुठं आहे? मीर, होय मीर कुठं आहे? अरे
लागा आता मजा यायला लागली.
डोग्या, डोग्या मार का. तर मित्रांनो राईड संपलेली आहे, आता आपण उतरत आहे यातून. तर मित्रांनो आता ती राईड जी आहे ती संपलेली आहे आपली, आता दुसऱ्या राईड मध्ये जायचंय. तर बघूया आता कोणत्या राईड मध्ये जातोय आपण. मोठ्या पाण्याला जातो. आता आपण जॉईंट व्हील पाशी आलेलो आहे, तर तुम्ही बघू शकता. मित्रांनो ब्लॉग आहे युट्यूबवर, युट्यूबवर युट्यूबवर video.
चल.
चिरली, बसल्यावर चिरली माझी.
अरे खरंच.
पहिला करते चालू चालू करते सुमत्या, मला भीती वाटते. चालू सुमत्या, मला खाली जायचं आहे, मला नाही सुमत्या चिरली.
मित्रांनो, माझा घसा बसलेला आहे ओरडून ओरडून. आता व्लॉग बनवणं शक्य नाही. व्लॉग उद्याच्याला बघा. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे.